नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ढाणकी येथे संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दिनांक वीस डिसेंबर रोजी संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्य रामराव गायकवाड, अमोल पाटील, अक्षय भगत, रमेश गायकवाड या मान्यवरांनी संत गाडगे महाराज यांच्या जीवनावर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. यावेळी शुभम मुनेश्वर, मिलिंद चिकाटे, समृद्धी गायकवाड, जॉन्टी विनकरे, जपारभाई, प्रकाश कांबळे, गोलू मुनेश्वर, सतीश मुनेश्वर, सिद्धार्थ मोरे, अक्षय राजू हनवंते यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पाहूया मान्यवर संत गाडगे महाराज यांच्याविषयी काय म्हणाले.
आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये वलगाव तालु वलगाव तालुका शेडगाव या ठिकाणी त्यांचा जन्म इसवी सन तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तरला झाला आणि त्यांचा मृत्यू वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पनला झाला. त्यांच्या बाबतीत जर आपल्याला सांगायचं झालं तर त्यांनी जे कार्य केलं, कोणत्याही संताचं कार्य, महापुरुषाचं कार्य असं असते की ते अविस्मरणीय असते. आज त्यांच्या विचारानं प्रेरित झालेली जनता ही आजही त्यांचे विचार घेऊन त्यांना त्यांचे विचार जागरूक ठेवत त्यांना सुद्धा जागरूक ठेवतात.
देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्ववंदनीय बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज या ठिकाणी गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या वाक्याचाच प्रयोग करून घर पूर्ण गावातली स्वच्छता साफ करून रात्री आपल्या जे विचारामध्ये परिवर्तन करण्यासाठी जो प्रयत्न केला, अशा या महाविभूतीस मी ते पहिले प्रथम वंदन करतो. मित्रो, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी एका शिक्षणाचे बी महत्त्व पटवून देण्यासाठी एक असं वाक्य बोललेलं आहे की एक वेळेस जेवणाचे ताट मोडा आणि आपल्या बायकोले कमी पैशाचं लुगडं घ्या, पण मुलांना शाळा शिकवा, अशा शब्दामध्ये त्यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले.
एम के मराठी न्यूज करता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.